होणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, राष्ट्रीय समाज पक्ष, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया व सर्व पुरोगामी विचाराच्या आघाड्या आणि पक्षांच्या एकत्रित उभा केलेल्या पॅनेलच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंच उपस्थित असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्राचे अध्यक्ष, राज्याचे देशाचे अध्यक्ष माननीय माजी मंत्री आमदार माननीय माधवरावजी जानकर साहेब, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे नेते, पुरोगामी विचार ज्यांनी आत्ताच तुमच्या पुढे मांडला ते प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब, या विभागाचे माजी आणि भावी आमदार माननीय विक्रमदादा सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माजी सहकारी प्रकाशजी जमदारे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय महादेवजी पाटील, कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब तात्या कोडक, बाबासाहेबजी माळी, शहर अध्यक्ष निलेशजी बामणे, या ठिकाणी आमचे ज्यांनी काही मिनिटांपूर्वी आपलं मनोगत व्यक्त केलं ते या परिसरातील नेते आणि उमेदवार माननीय भूपेंद्रजी कांबळे, या शहराला वारसा असलेले सुभाष दादांचे चिरंजीव आणि या पॅनलमध्ये उमेदवार मोहन भैया कुलकर्णी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व पॅनलचे उमेदवार, या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय समाज पक्षाचे, डेमोक्रेटिक पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि जतकर बंधू भगिनी नागरिक, आताच आपण भाषण ऐकलं सुकुमार कांबळे सरांचं आणि सरांनी जे सांगितलं त्यांनी त्यांच्या शब्दात त्यांच्या विशिष्ट शैलीत आपल्या सगळ्यांना सांगितलं. हे थोडंफार त्यांचं भाषण घेत असताना ते चेष्टा मस्करी गंमत करून आपल्याला सांगतात आणि आपण त्यांचं त्या त्या वेळा पटते हसतो आणि विसरून जातो. तरी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की मी विशाल पाटलांच्या विरोधात सुद्धा प्रचार होता आणि त्यावेळी माझं बोलणं झालं होतं आणि त्यांनी मला सांगितलं की मी पुरोगामी विचाराचा आहे आणि पुरोगामी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काय मिळत नाही, या राजकारणात मी काही घर बांधलेलं नाही, पण हा विचार टिकला पाहिजे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्र आली आहे, त्यांनी उमेदवार उभा केला, मी त्याच्याबरोबर राहिलं, मला माझं तुमच्यावर प्रेम जरी असलं मी त्या विचाराशी ठाम झालो.
आता अशी लोक राजकारणात आपण पाहतो. आणि दुसरीकडे सुरुवातीला जानकर साहेबांना मी खूप वर्षापासून फॉलो करतो. आमच्या वडिलांची त्यांची एक निवडणूक झाली, जवळ 20-25 वर्ष आता आमचा. आणि जानकर साहेब तुमच्या 10-20 वर्षाच्या काळात थोडा थोडा शिस्तीत शिस्तीत बदल होत गेलेला आहे. पूर्वी तुम्ही माणसं बरोबर ओळखत नव्हता आणि तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या डोक्यावर घातला. आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या पॅनलमध्ये दिलेला आहे. अशीच माणसं पूर्वी तुम्ही काढली असती. ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं पुरोगामी भाषण करतात. लोकसभा 2019ची त्यांनी लढवली आणि 2019च्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतून त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले. त्या मंचावर सुकोमन तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका वेळात ख्रिश्चन आम्हीच सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकी आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलं. सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादे मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का, काय पदरात पडते का, हे मंत्रीपद खिशात पडते का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला.
नंबर पाठवले त्यावर फोन करा.
ही जत जी नगरी आहे, ग्रामपंचायत होती आता नगरी आहे, ही पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर राहिलेलं आहे.
होय. होय, मंगळवार पेठेत. हम्म.
सरांनी सांगितलं, अजून जानकर साहेब बोलणार आहे तर तेही तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील, तरी सांगितलं पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमात जात असताना बाळा बलुतेदार सुद्धा ह्या गावात आहे, बाजारपेठेत आहेत, प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहिली.
मी नंतर तुम्हाला.
मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, लिंगायत समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक ह्या ठिकाणी राहतात. कधी कुशात भांडणं नाही, काय कुणाचा वाद नाही, एकामेकाच्या कार्यक्रमात जातात, एकामेकाचे सण साजरे करतात, एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला, दुसऱ्याचं दुःख कमी करायला भाग घेतात. अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांडण लावू शकतो. दुर्दैव आहे. या ठिकाणी माझी खूप प्रामाणिक इच्छा होती, लोकसभेच्या निवडणुकीत ह्या ठिकाणी जत शहरातून मला चांगलं मताधिक्य मिळालं म्हणून माझी अपेक्षा होती विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती राहील, पण विधानसभेला परिस्थिती वेगळी होती. आपण महिलांपर्यंत आपले मुद्दे मांडू शकलो नाही आणि 1500 रुपये फटका बसला का? हो बसला. आणि म्हणून थोड्या मताने आपण ह्या ठिकाणी कमी पडलो. पण माझी प्रामाणिक इच्छा होती की ह्या निवडणुकीत एकत्र सगळे घटक एकत्र येऊन ह्या भाजपचा पराभव आपण करा. मी खूप प्रयत्न केले. कधी कधी थांबावं लागतंय आणि दुर्दैवानं दोन पॅनल निर्माण झाले भाजपच्या विरोधात आणि त्याच्यामुळे आपल्याला फटका बसतो का असं मला वाटत होतं. तुम्ही ह्या महाराष्ट्रात काय चाललंय हे समजून घ्यावं पाहिजे. जी सत्तेत एकत्र सामील आहे, पैशाची वाटणी एकत्रित करतात, तू ह्या टक्केवारी घे, मी त्या टक्केवारी घे, हे वर्ण चालत आले. राज्य एकत्र चालवतात, निर्णय एकत्र घेतात. त्याच आघाडीचे आमदार जाती जातीत तेढ निर्माण करतात. त्याच आघाडीचे लोक बरोबर ज्या ठिकाणी मत खायची असतात त्या ठिकाणी एकामेकाविरुद्ध उभं राहतात. आता जे आघाडी कुठं सामील आहे, तुम्ही एकत्र आहे, तुमच्यात फूट पडली, तुमचे दोन भाग झाले. काँग्रेसच्या विचाराची माणसं, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची माणसं, पुरोगामी विचाराची सगळी लोक एक आहेत आणि त्यांनी मिळून हा एकच पॅनल ह्या ठिकाणी उभं केलेला आहे विक्रम दादा यांच्या नेतृत्वाखाली. सुजय नानांसारखा उमेदवार आपण दिला, का दिला? त्यांनी स्वतःही सांगितलं काय इच्छा. BR काकांचा वारसा, अशोक दादांचा वारसा, ह्या ठिकाणी स्थानिक माणूस, बाजार समितीचं सभापतीपद त्यांच्या वडिलांनी आजोबांनी भूषवलेलं, त्यात प्रगती काहीतरी करा म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यांनी संधीचं सोनं त्यांनी करून दाखवलं. बाजार समिती सभापतीपद मिळालं म्हटल्यावर माणूस लगेच सांगलीत जाऊन बंगला बांधून राहिला असता, कोण थांबवलं?
पण आपण आपल्या ह्या शहराशी काय ते आपलं देणं आहे, आपलं ह्या ठिकाणी नाळ आहे, त्यामुळे तिथं काम असताना तो रोज सकाळी ऑफिसला गाडीने जाऊन काम आवरून परत आपल्याच गावात परत येतो. आम्ही जबाबदारी दिली, सांगलीला पाठवलं, पण व्यक्तीने गाव सोडलं नाही. असा हा सुजय नाना उमेदवार हा काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. या बाजार समितीचं जे चांगलं काम केलं त्याचा अनुभव घेऊन ह्या नगर परिषदेसाठी काहीतरी चांगलं करण्याचं मानस त्यांनी मनात धरला. या भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फसवणूक करणारा पक्ष आहे, तुम्हाला आमिष दाखवणार, परत काहीतरी पैसे देतो म्हणणार, निवडणूक झाल्यावर पैसे बंद होणार आहेत हे तर आता वस्तुस्थितीच आहे. तुम्ही विचार करा, मागच्या झालेल्या विधानसभेत जानकर साहेब ह्या ठिकाणी लिंगायत समाजाची मतं पडावी म्हणून घोषणा केली, एकावर एक फ्री. तुम्ही भाजपचा आमदार निवडून द्या आणि आम्ही आळणी डॉक्टरना आमदार करू. आता ज्या भाजपच्याच व्यक्तीला हे शब्द दिला होता त्याला फौजदारचा केला हवालदार, त्याला आमदार करणार म्हणून सांगितलेलं, त्याला आता बळी दिलाय उमेदवार भावाला यायला, मग त्याला बळी दिलाय नगर. आता त्यांची पण अडचण झाले, निवडून येत नाही, पण चुकून निवडून नाही तर म्हणतील आता जरा थांबा, तुम्ही नगरपालिकेत बघा, आता आमदारकी काय मिळत नाही. आणि पडलं तर काय म्हणणार, तुझी ताकद नाही, तुला कशाला आमदारकी देऊ. असं स्वतःच्या पक्षासाठी त्या संघापासून राबलेल्या व्यक्तीला, पैसे पदरचे घातलेल्या व्यक्तीला हे असं फसवतात. जनतेला फसवायला त्यांना किती वेळ लागणार आहे? तुम्हाला सीट देतील, हे करतो ते करतो, कोणता बोलो, पंतप्रधान त्यांचेच आहेत, 11-12 वर्ष त्यांचेच पंतप्रधान आहेत, गेल्या 10 वर्षापैकी 8 वर्ष त्यांचाच आहे. मग एवढं त्यांच्याकडे सत्ता असताना का जत शहरासाठी तुम्ही वरनं काय निधी दिला नाही? खासदार त्यांचेच होते, आपण आता आलो, मी आलो नाही तर कोट्यावधी रुपये निधी वर्षभरात दिला, शहराला दिला, तालुक्यात दिला. 10 वर्ष तुमचा खासदार होता.
अहो ह्या ठिकाणी ही जी मंडळी बसलेली आहे, विक्रम दादा ह्या ठिकाणी आपण आमदार निवडून दिले, त्यांनी इथं जमिनी तुमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी पाणी नाही बघून त्यांनी भांडले, हट्ट केला आणि ह्या ठिकाणी पाणी आलं. प्रतीक दादा जानकर साहेब 1000 कोटी दिल्लीतनं मंजूर करून आणले आणि या म्हैसाळ प्रकल्पात 1000 कोटी दिल्यामुळे पाणी जत तालुक्यात पहिला पोचलं. मिरनाळ तलावात 2013ला AIBP मान्यता दिली. विक्रम दादा आमदार झाला तर विक्रम दादाने गावागावापर्यंत भांडण केलं आणि हे जी मंजुरी आली विस्तारित योजनेची, जी विक्रम दादा आमदार असताना त्यांच्या भांडणामुळे आणि ग्रामपंचायती
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आमदार म्हणून तुम्ही निवडून आल्यावर किती निधी जादा वर्ग केला. केंद्रातला निधी मिळवण्यासाठी म्हैसाळ प्रकल्पाला जर प्रतिदाने पैसे आणले होते, केंद्रात निधी मिळवण्यासाठी राज्याने प्रस्ताव पाठवावा लागतो केंद्राकडे विस्तारित निधी. मी खासदार झाल्यापासून वर्षभर यांच्या मागे लागलो, फक्त प्रस्ताव पाठवा, तर ह्या आमदारांच्या नेतृत्वाखाली ह्यांना अजून प्रस्ताव सुद्धा दिल्लीला पाठवता आलेला नाही. अहो कसा विकास होणार? तालुक्याचा विकास झाला तर शहराचा विकास होणार. एवढं तुम्ही दुकानं काढून बसलाय, कोण येणार खरेदीला? शेतकरी जर जगूच शकला नाही तर काय खरेदी करणार आहे? ते म्हणताय सर म्हटले मॉल उघडणार, हे उघडणार, तुम्ही काय दिवसभर माशा मारत बसणार, कसली पेठ ठिकणार आहे? या जतच्या पेठेला सगळ्यात जास्त जमिनीला दर, जागेला दर का रे? अहो शेजारच्या कर्नाटकातील लोक जतला व्यापारी हुडकायला येत होते, बाजाराला येत होते. तिथं काँग्रेस सरकार आलं, तिथं प्रगती व्हायला लागली. इथं आलं भाजप सरकार, इथं दुर्गती व्हायला लागली. आता आपली लोक जातात चौकांना खरेदी करायला, तिथलं यायची बंद झाली. का परिस्थिती झाली? पण कुठेतरी काँग्रेस पक्षाचा विचार जिवंत ठेवला पाहिजे. विक्रम दादा ह्या ठिकाणी राबतात, त्याला कोणतरी साथ दिली पाहिजे. लढाई ही काँग्रेस विरुद्ध भाजपच आहे. तो कमळ रोज आपल्या डोक्यात घुसून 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 ते मोदीचा चेहरा टाकून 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 आपल्या बी नावानं कधी आपण बी कमळ म्हणायला चालू करतो आहोत. एवढ्या डोक्यात आमच्या घुसवलंय फसव्या लोकांनी. आणि कमळाच्या विरुद्ध मतदान असलं तर त्यात फूट पाडायची. या ठिकाणी बी टीम म्हणून काही लोक उभे आहेत भाजपची, भाजपला मदत व्हावी म्हणून काही उमेदवार उभे आहेत. त्यांना रसद सुद्धा की जे दिल्लीत सरकार मोदींचं आहे आणि जे महाराष्ट्रात फडणवीसांचं आहे, तिथूनच रसद आलेली आहे. हे आपल्या विरोधातलं पॅनल उभं करायचं हे आपण विसरून चालणार नाही. खरा पुरोगामी विचार ह्या ठिकाणी खरी ताकद, जतकरांची ताकद, जत शहराचं जो डीएनए आहे ते डीएनए असलेलं पॅनल हे काँग्रेस पक्षाने, राष्ट्रीय समाज पक्ष, डीपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार या सगळ्यांना मिळून इथं उभं केलेलं आहे. चांगले उमेदवार, तुमच्या सर्वसामान्यातले उमेदवार, तुमची कामं करणारे उमेदवार, बोलणारे उमेदवार, सभागृहात भांडणारे उमेदवार ह्या ठिकाणी उभे केलेले आहे. आज खासदार म्हणून मी निवडून गेल्यावर मला सुद्धा ह्या नगर परिषदेसाठी जास्तीत जास्त निधी द्यायचा आहे. तो निधी देण्यासाठी ह्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष तुम्ही पुन्हा निवडून द्यायचा. या ठिकाणी सर्वच्या सर्व 23 लोक तुम्ही निवडून द्यायचे. खास करून विक्रम ढोणे हे या ठिकाणी वेगळ्या चिन्हावर, त्यांच्या कपशी चिन्हावर लढतायत, त्यांना सुद्धा आपण निवडून द्यायचं आहे. आपल्याला जे अडचणीत आपल्याला साथ द्यायला आपल्याला आलेले आहेत त्यांचं सुद्धा आपण कुठे मतदान कमी दाखवून चालणार नाही. ही सर्वच्या सर्व उमेदवार आपण निवडून द्यायची. अजून प्रचार खूप आहे, अजून 5-6 दिवस आहे, आम्ही अजून येणार आहे, पण मला थोडा वेळ कट करतो आणि जानकर साहेबांना आता विनंती करतो की तुम्ही तुमचं अध्यक्ष भाषण या ठिकाणी.
धन्यवाद साहेब. जानकर साहेबांच्या भाषणापूर्वी 2च मिनिटं. या जानकर साहेबांचे उमेदवार जे विक्रम ढोणे हे अतिशय आर्थिक परिस्थितीला कमी आहे, तर त्यांचे कार्यकर्ते त्यांना मदत व्हावी यासाठी त्यांना पैशाचा हार घालणार आहे, ते आपण इथे साजरा करूया. संजय वर्माने, केरबा फोंडे, मधुकर काळे यांनी स्टेजवर जाऊन विक्रम ढोणे पुढे या, कृपया पुढे या. एका बाजूला धनशक्ती आहे, जर या कार्यकर्त्यांनी विक्रम ढोणे यांना खर्चासाठी पैसे देत आहेत तर सर्वांनी जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. जानकर साहेबांनी त्यांना हार द्यावं आणि जानकर साहेबांच्या हस्ते ते हार स्वीकारावा अशी विनंती आहे. धनशक्ती आणि धनशक्तीच्या विरोधात लढणारा हा उमेदवार राष्ट्रीय समाजवादी पक्षाचा प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार म्हणजे विक्रम ढोणे यांना आर्थिक सहाय्य म्हणून त्यांचे सर्व मित्र परिवार त्यांना पैशाचे हात देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. धन्यवाद. यानंतर माननीय श्री जानकर साहेब.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्या होळकर, बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद आणि सर्व बहुजन महापुरुषांना अभिवादन करून जतचे ग्रामदैवत यलम्मा चिंगीबाबा यांना नतमस्तक होऊन तसंच अनिलराजे डफळे, अशोकदादा शिंदे, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी व बाबुराव दुधाळ व पट्टूभाई गवंडे यांना अभिवादन करून आजच्या स्टेजवर विराजमान असलेले या जिल्ह्याचे विद्यमान खासदार आदरणीय विशालदादा पाटील, या तालुक्याचं ज्या आघाडीचं नेतृत्व करून सर्व पक्षाला संधी देण्याची भूमिका केली ते विक्रमदादा सावंत, तसंच DPIचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते सुकुमार कांबळे साहेब, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशदादा जमदाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष महादेव पाटील, माजी सभापती बाबासाहेब कोडक, काँग्रेस शहराध्यक्ष निलेश बामणे, तुकाराम माळी, मार्केट कमिटी संचालक बाबासाहेब माळी व बिराप्पा शिंदे, तसंच राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष डोंबाळे, अजित पाटील आणि किसन टेंगले आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व कार्यकर्ते, DPIचे वाघमारे, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही आपला, परंतु खासदार साहेब विक्रमदादा आणि कांबळे साहेबांनी अतिशय सुमस्त भाषण केलेलं आहे. खासदार साहेब, ज्यांना कार्यकर्ते घडवलं ती माझी चूक झाली, ती चूक दुरुस्त करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे.